तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे असं पाहतो की नंदिनी तिथे आलेली असते व ती ते प्रेसचे कपडे बेडवर ठेवून बेडवर असलेलं लेटर उचलते व वाचते आणि तिला वाटतं की ते लेटर जीवाने तिच्यासाठीच लिहिलेलं आहे. आणि मग ती लेटर हातामध्ये घेऊन म्हणते, ठीक आहे जीवा, तुला हेच हवं आहे तर मग मीही तुला आता मोकळं करेन. आणि ती ते कपडे सर्व प्रेस केलेले कबर्डमध्ये ठेवते व तिथनं निघून जाते. आणि मग तेवढ्यातच तिथे त्या रूममध्ये जीवा फोनवर बोलत येतो आणि म्हणतो अलिशाला की अगं तू गेटजवळ आलीस ना की लगेच मला मेसेज कर. त्यावर अलिशा म्हणते, मी तुला कशासाठी भेटू आणि तुझं काय काम आहे माझ्याकडे ते आधी सांग. त्यावर मग जीवा म्हणतो, मी सध्या फक्त एवढंच सांगू शकतो की माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते फक्त तुझ्याच थ्रू होऊ शकतं. अलिशा म्हणते, एक मिनिट, फक्त मीच करू शकते हे काम, म्हणजे असं काय आहे आणि तू मला काय काम सांगणार आहेस तसं प्लीज जरा स्पष्ट आणि क्लिअर सांग. जशी तुमची लाईफ कॉम्प्लिकेटेड चालू आहे तसं प्लीज बोलू नकोस. त्यावर मग जीवा म्हणतो, मी जे सांगणार आहे ते तू नाहीच करू शकत का बिना प्रश्न विचारता? म्हणतो, प्लीज अगं मी तुला रिक्वेस्ट करत आहे आणि हे काम तूच करू शकतेस. हे बघ मी सध्या कोणत्या प्रेशरखाली जगत आहे ना हे तुला नाही सांगू शकत, हे फक्त माझं मलाच माहीत आहे. असं बोलून जीवा फोन ठेवतो आणि अलिशाही फोन ठेवून तिकडनं जीवाकडे यायला निघते व तेथेच बेडवर असलेलं ते लेटर हातामध्ये घेऊन जीवा म्हणतो, निदान आता या लेटरमुळे तरी आमचं कॉम्प्लिकेटेड झालेलं लाईफ ट्रॅकवर येईल, हीच आशा आहे. आणि असं बोलून जीवा ते लेटर पुन्हा पुन्हा वाचत असतो व त्याच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं. हे सर्व करताना त्याला फार कठीण वाटत असतं, पण हे त्याला मूव्ह ऑन होण्यासाठी व त्याला नंदिनीला दुखवायचं नसतं. या व काव्याही इकडे अभ्यास करत बसलेली असते. तेवढ्यातच त्यांची डोअरबेल वाजते व काव्या ते डोअरबेल डोअर उघडायला जाते आणि ते डोअर जसं ती उघडते तसंच तिला समोर मामा आणि मामी दिसतात व मामा आणि मामीला बघून काव्या एकदम थक्क आणि शॉक झालेली असते. त्यांना पाहून तर तिच्या हातातनं धक्काने बुकच खाली पडतं व ते मामा बुक उचलून तिच्या हातामध्ये देतात आणि मग काव्याला तिच्या लग्नामध्ये जे झालं होतं ते सर्व आठवतं. ते म्हणालेले असतात की ए इकडून निघायचं असेल तर दोनच पर्याय आहेत, एक गोळी खा आणि लोकांच्या खांद्यावरनं जा किंवा मग हे लग्न करा. आता तूच सांग, तुला तुझ्या वडिलांची आणि नातेवाईकांची पाठवणी कशी करायची आहे? व न त्यानंतर मग ते सर्व लोक म्हणतात की नाही नाही, आता ह्यांच्या टो तोंडाला काळं फासा वगैरे हे सर्व झालेलं तिला आठवत असतं. व मामाने तिच्यावर कशा पद्धतीने प्रेशर आणून तिला लग्नाला उभं केलं होतं. त्यानंतर मग तिथे काव्याचे आई बाबा येतात व ते म्हणतात तुम्ही इथे. त्यावर मामा म्हणतो हो इथे यावंच लागलं कारण कामच तसं होतं. त्यावर मग बाबा म्हणतात कामच तसं होतं म्हणजे नेमकं काय म्हणतात? तर मग मामा म्हणतो मला आता आतही येऊ देणार आहेत की इथेच सर्व सांगू? त्यावर आईबाबा मामाला आत घेतात व मामा म्हणतात आमच्या इथे श्रीकृपे करून ची सोका आमची कन्या चिन्मयी हिचं लग्न करण्याचं आयोजिले आहे, तरी तुम्ही सर्व कुटुंबांनी सहपरिवार उपस्थित राहावे. त्यानंतर मग बाबा हसतमुखाने म्हणतात, हो नक्की, अभिनंदन तुमचं.
कीच
त्यावर मग हे सर्व काव्या बघत असते. काव्याला मात्र फार राग येत असतो. काव्याला वाटत असतं ज्यांच्यामुळे ह्यांच्या लेकीचं आयुष्याचं वाटोळं झालं हे त्यांनाच कसले मिठ्या मारत बसलेले आहेत. त्यानंतर मामा त्या सर्वांना पेढे देतात आणि इकडे पार्थ मात्र त्याच्या क्लायंटला त्यांच्या घराचा ॲड्रेस सांगत असतो. तेवढ्यातच तिथे त्याच्या रूममध्ये जीवा येतो व जीवा ते सर्व पाहतो आणि मग जीवाला वाटतं हाच चांगला पर्याय आहे की आता मी दादाकडनं ते बुक घेतो व त्यामध्ये हे माझं पत्र टाकतो. त्यावर मला वाटतं की जर मी हे पत्र त्या बुकमध्ये टाकलं आणि जर ते दादाला सापडलं आणि ते काव्यापर्यंत पोहोचलंच नाही तर.
त्याला
त्यानंतर मग तो तिथे पार्थला म्हणतो, दादा तू हे बुक द्यायला अलिशाकडे जात आहेस का? दे, तू तुझं काम कर, मी हे बुक अलिशाला देऊन येतो. असं बोलून तो तो बुक दादाकडनं घेतो आणि अलिशाला द्यायला जातो. तेवढ्यातच ते जात असताना त्याला नंदिनी पाहते.
व
नंदिनीला जीवाला पाहून ते मंदिरामध्ये ज्यावेळेस गेली होती त्यावेळेस तिला तिथे जी मुलगी भेटली होती तिचं सर्व बोलणं आठवतं, कारण ती म्हणालेली असते की thank you Nandini ताई, तुझ्यामुळेच आमचा डिवोर्स झाला आणि खरं तर नको असलेल्या लग्नामध्ये ना त्यांना सुख भेटत होतं ना मला.
न
खरं तर ताणण्यापेक्षा हातचं सोडून द्यावं, निदान ती तुटत तर नाहीत.
ना
व जीवा इकडे ते लेटर आणि बुक घेऊन अलिशाकडे जातो आणि अलिशाला म्हणतो, तू हे लेटर काव्याला दे.
त्यावर
अलिशा म्हणते, का देऊ मी हे लेटर काव्याला? खरं तर तू एक मॅड आणि ती काव्या एक सात मॅड, का आता तू हे लेटर तिला देतोयस आणि कोण लागते ती तुझी? एकतर तू स्वतः मूव ऑन होत नाहीयेस आणि काव्यालाही मूव ऑन होऊ देत नाहीस आणि वरतून तिला लेटर लिहितोयस आणि असं आव आणतोयस की ती तुला नकोय आयुष्यात, ती तुला नकोय ना लाईफमध्ये, तर मग सोड ना तिला, तिला तिचं तिचं, आणि का हे लेटर असं देत आहेस तिला?
बघू दे.
त्यावर मग जीवा चिडून तिला म्हणतो, तुला सांगितलंय तेवढं कधीच करता येत नाही का?
अतिशय
ही जीवाला चिडून म्हणते, मी काही तुझी हेल्पर नाहीये, त्यामुळे माझ्याशी नीट बोलायचं आणि मी काही कबूतरही नाहीये हे तुझं लेटर तिच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. त्यावर जीवा म्हणतो, सॉरी पण तू प्लीज समजून घे अलिशा, माझं हे लेटर तिला देणं खूप महत्त्वाचं आहे.
हो.
तो म्हणतो, तू बिना आर्ग्युमेंट करता हे लेटर देऊ शकत नाहीस का? त्यावर मग अलिशाही म्हणते, आणि तूही तुझं तुझं तू लेटर देऊ शकत नाहीस का? खूप माज आणि ॲटिट्यूड दाखवतोस ना तू मला, मग आता एक काम कर, हे तुझं लेटर तू स्वतःच तिला नेऊन दे, नाहीतर जा तिकडे खड्ड्यात.
नाही.
यावर जीवा म्हणतो, प्लीज एक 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 मिनिट थांब. जीवा म्हणतो, I am really really sorry, पण माझं हे लेटर काव्यापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे, प्लीज तू समजून घे. त्यावर मग अलिशा म्हणते, एवढं असं काय आहे या लेटरमध्ये महत्त्वाचं? आणि ती बिचारी काव्या तिकडे मूव ऑन व्हायचा प्रयत्न करत आहे आणि ती ज्यावेळेस तुझ्या मागे मागे करत होती त्यावेळेस मात्र तू ॲटिट्यूड द्यायचास तिला, आणि आता ती दूर गेली आहे तर हे असले लव्ह लेटर देत आहेस तिला, म्हणजे काय तिला तुला आयुष्यभर झुलवत ठेवायचं आहे का?
त्यावर
जीवा म्हणतो, माझ्या मनात असं काही नाही आहे अलिशा, I swear. त्यावर मग अलिशा म्हणते, कशावरून तुझ्या मनात असं काही नाही आहे आणि मी का ठेवू विश्वास तुझ्या ह्या बोलण्यावर? त्यावर जीवा जोरात चिडून म्हणतो, आणि हे लेटर मूव ऑन होण्याचंच आहे आणि मी तिला कधीही झुलवत ठेवलेलं नाही आहे, मी तिला उलटं ज्यावेळेस तिचं पार्थदादाशी लग्न झालं होतं त्यावेळेसच तिला म्हटलेलं होतं की चल तू माझ्यासोबत, मी सर्वांना समजावतो, काढ हे मंगळसूत्र. त्यावेळेस तिने नकार दिला आणि नाही ऐकलं माझं. त्यानंतर मात्र सतत माझ्या मागे लागली आहे की आम्ही आमचं नातं जगासमोर सांगावं.
पण हे मला मान्य नाहीये, कारण मला माझ्या घरच्यांना, नंदिनीच्या घरच्यांना व नंदिनीला दुखवायचं नाहीये आणि म्हणूनच मी मला जे काही वाटत आहे ते मी या लेटरमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. त्यावर मग अलिशा म्हणते, काय सांगतोस जीवा? जीवा म्हणतो, हो मी खरं तेच सांगत आहे अलिशा. खूप कठीण आहे आमच्या दोघांना मूव्ह ऑन होणं. मला तर शक्य होईल का नाही हेही सांगता येत नाही. असं शर्ट अंगावर घातल्यासारखं जसं आपण काढून फेकून देतो तसं नातं नाही ना काढून फेकून देतायत, तेवढं सोपं नाही आहे हे. आमच्या नात्याचा रंग एवढा पक्का चढला आहे ना मनावर की कितीही धुतला तरीही नाही तो उतरत. पण मी प्रयत्न करत आहे आणि त्यामुळेच मी हे लेटर मूव्ह ऑन होण्याचं लिहिलेलं आहे. जर मनातले विचार कागदावर मांडले तर कदाचित आम्हाला क्लोजर मिळेल आणि आमच्यातलं सगळं संपलं आहे याच्यावर तिचाही विश्वास बसेल आणि माझाही. त्यामुळे मग हे लेटर काव्यापर्यंत पोहोचवणं खूप महत्त्वाचं आहे अलिशा. आणि तिला सांग की आपला प्रवास इथपर्यंतच होता आणि आपलं नातं संपलं आहे आता. पण मात्र हे सर्व बोलताना जीवाच्या डोळ्यात खूप पाणी आलेलं असतं.
व
जीवा ते लेटर त्या बुकमध्ये ठेवून ते बुक अलिशाकडे देतो आणि अलिशाला म्हणतो, आता हे लेटर काव्यापर्यंत पोहोचवणं ही तुझी जबाबदारी आहे. असं म्हणून जीवा तिथनं निघून जातो व अलिशाही ते लेटर घेऊन काव्याकडे जायला निघते. त्यानंतर इकडे मामा काव्याच्या बाबांना म्हणत असतो की खरं तर मी तुमचा खूप आभारी आहे, कारण तुम्ही हे आमचं निमंत्रण अगदी आनंदाने व हसतमुखाने स्वीकारलं. त्यावर काव्याची आई म्हणते, अरे तू हे असं काय बोलत आहेस, आपल्या माणसांचे कोणी आभार मानतं का? त्यावर तिची मामी म्हणते, ताई खरंच आज आम्ही भरून पावलो, कारण जे सर्व झालं त्यानंतरही तुम्ही आम्हाला आपलं समजत आहात.
खरं
तर इथे येताना मनात फार भीती वाटत होती आणि वाटत होतं आता कोणत्या तोंडाने तुमच्या दारात यायचं. आणि खरं तर नात्यांकडे पाठ फिरवली की नाते दुरावतात आणि जवळ येऊन मनातलं बोललं की नाते जवळ येतात, म्हणूनच आम्ही इथे आलो. मामा म्हणतो, अगदी खरं बोललीस तू. खरं तर आम्ही आमच्या मिनूच्या लग्नाचंही निमंत्रण दिलं होतं तुम्हाला, पण तुम्ही आला नाहीत, त्यामुळे असं वाटलं की नाराज असाल, त्यामुळे यावेळेस आम्ही स्वतः निमंत्रण द्यायला आलोत. मग त्यावर आई म्हणते, हो नाराज तर होतोच आम्ही. मग बाबा म्हणतात, नाराज होतो पण आता किती दिवस आपल्याच लोकांवर राग आणि रुसवे धरायचे ना,
रीती आणि नाती निभवावे लागतातच ना. हा आता ती एक फेज होती आणि आता ती निघून गेली.
पण आता सर्व काही छान आणि व्यवस्थित होईल. आपल्या चिनूचं लग्न एकदम अगदी व्यवस्थित पार पडेल, तुम्ही काही काळजी करू नका.
तेवढ्यात
तेवढ्यातच मामी सर्वांना पेढे देते व काव्यालाही म्हणते, तूही पेढा घे. तेवढ्यात मामा म्हणतात, थांब, तिला पेढा देऊ नकोस तर तुझ्या हाताने भरव. मामी तिला पेढा भरवायला जाते. तेवढ्यातच काव्या म्हणते, मला नकोय पेढा.
मला
त्यावर मग मामी म्हणतात, का गं काय झालं? तेवढ्यात तिचे बाबा म्हणतात, अहो लग्नानंतर मुलांच्या आवडीनिवडी बदलतात, पण आपल्या काव्याचा विषयच वेगळा आहे. ती गोड खाते पण फक्त पार्थच्या हातूनच.
काय बरोबर आहे ना काव्या?
कार मला आईनं सांगितलं आहे सर्व. काल पार्थराव यांना काव्याला भेटायला लपून छपून आले होते.
मामी
मी म्हणतात बायको माहेरी आली आहे तर जावयांना करमत नाहीये वाटतं, काय मग काव्या कधी देणार गोड बातमी?
त्यावर
मामा म्हणतात कधी कधी काय होतं, काही गोष्टी आपल्या मनाच्या विरोधात घडतात, पण पुढे जाऊन कळतं की त्यातच आपलं भलं होतं.
असं आहे
नियतीच ठरवते सर्व. त्यावर काव्या चिडून म्हणते लाज वाटली नाही का तुम्हाला हा प्रश्न विचारताना?
आणि
आणि हो, माझ्या आयुष्याची वाट नियतीने नाही तर तुम्ही लावली आहे मामा. बाबा म्हणतात काव्या तुला कळतंय का तू काय बोलतीयस आणि कोणाशी बोलत आहेस? त्यावर काव्या म्हणते तुम्ही तर बोलूच नका का बाबा, तुमच्या मुलीची ज्या माणसाने वाट लावली त्यालाच तुम्ही मिठ्या मारत आहे. आणि काय ग मामी, तुझ्या चिनूच्या लग्नाची पत्रिका घेऊन आलीस, येताना वाटेत जराही तुझा जीव तुटला नाही का ग? मा असं म्हणतात की आपणच मारलेल्या माणसाच्या श्राद्धाला जाऊ नये आणि तुम्ही जिचा बळी दिला तिच्याच हातावर तुमच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका ठेवताय आणि ती चिनूताई तरी स्वतःच्या मर्जीने लग्न करत आहे का?
आणि
का पुन्हा एकदा दुसरी काव्या तुम्ही उभा करताय भोवल्यावर?
त्यावर
त्यावर बाबा चिडून म्हणतात बास झालं काव्या आता तुझं, तू कोणाशी बोलत आहेस याचं जरा भान ठेव. त्यावर काव्या म्हणते का ठेवू मी भान, ह्यांनी माझ्या सर्व आयुष्याची वाट लावली आहे बाबा.
तर
मित्रांनो, पुढील भागात आपण असं पाहतो की मालिनी काकूंनी पंडितजीला बोलवलं असतं व पंडितजी म्हणतात एक वादळ येणार आहे आणि ते आलंही असेल. त्यावर मग काकू विचारतात पार्थच्या आयुष्यात असं कोणतं वादळ येणार आहे? आणि काव्या इकडे असा विचार करत असते हे लग्न ह्यांनी ठरवलं, पण आता ह्या लग्नाचं काय करायचं हे मी ठरवेन असं बोलून ती वकिलांना फोन करते.
त्यावेळी आणि.
ते वकीलच पार्थचे क्लायंट असतात व काव्या त्या वकिलांना कॉल करून म्हणते की मी तुम्हाला डिवोर्स घ्यायचा आहे, आता तुम्ही मी सांगते त्या ॲड्रेसवरती या. व ते वकील तो ॲड्रेस पार्थला लिहायला सांगतात. तर पार्थ म्हणतो हा ॲड्रेस तर काव्याच्या घरचा आहे. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.